मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. ते एकनाथ शिंदे यांना धीरेसे मगर जोर का झटका. भाजपने एकनाथ शिंदे यांचा पहिला खासदार फोडला, झालाय भाजपमध्ये पक्षप्रवेश. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. दिल्लीत सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदीचे स्थान पक्के करण्यासाठी भाजप आणि मित्रपक्षांची धडपड सुरू असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना प्रचंड मोठा असा धक्का बसला आहे. शिवसेनेतील बंडाला साथ देत दिल्लीत शिंदेंचे संख्याबळ वाढवलेले खासदार राजेंद्र गावित यांनी शिंदेंच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली आहे. ठाकरेंना धोका देऊन आणि शिंदेंना भक्कम साथ देऊनही पालघरमधून तिकीट कापल्याने वैतागलेले गावित आता शिंदेंपासून लांब होऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात भाजपमध्ये प्रवेश केला आहे. ऐनवेळी लोकसभा निवडणुकीत दगाफटका शिंदेकडून झाल्यानेच गावित हे स्वगृही अर्थात भाजपमध्ये प्रवेश केला आहे. परिणामी या लोकसभा निवडणुकीत बेरजेचे राजकारण करू पाहणाऱ्या शिंदे गटाचा पहिला खासदार फुटला आहे. गावितांच्या या पवित्र्यामुळे शिंदे आणि त्यांच्या समर्थक आमदार खासदारांना हा मोठा शॉक बसला आहे. पालघर लोकसभा मतदारसंघावर शिंदेच्या शिवसेनेने सुरुवातीपासूनच दावा केला होता. मात्र अंतिम क्षणी भारतीय जनता पक्षाकडून या मतदारसंघात हेमंत सावरा यांना उमेदवारी बहाल करण्यात आली. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. विशेष बाब म्हणजे येथे शिवसेनेचा गावित हे सिटिंग खासदार असूनही भाजपने ही जागा महायुतीत आपल्याकडे राखल्या राखण्यात यश राखले आहेत. त्यामुळे राजेंद्र गावित यांचा पत्ता आजपासूनच कट झाला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.